विंचूर कांदा उपबाजार आवार 2 दिवसापासून ठप्प, मार्केटमध्ये पूर्णपणे शुकशुकाट. विंचूर उपबाजार आवार 2 दिवसापासून बंद आहे. साधारणतः 2400 ते 2500 टन कांदा विंचूर उपबाजार आवारात विक्रीस आला असता, पण तसे न होता पूर्णपणे बंद होते. जुन्या व्यापारी व मार्केट कमिटी यांच्या वादामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजच्या हाती अर्ज लागलेला आहे. त्या अर्जामध्ये नवीन व्यापारी वर्गाने बाजार समिती चालू करण्यात यावी व आम्ही लिलावात आलेला सर्व कांदा खरेदी करू असे त्यांचे म्हणणे मांडले आहे. तरी मार्केट कमिटीने चालू केले दिसले नाहीत, तरी शेतकरी वर्गामध्ये प्रचंड रोष दिसून येत आहे. तरी विंचूर कांदा उपबाजार सोमवारी चालू करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात होत आहे. न्यूजसाठी वृत्तसंकलन विंचूर.